मुंबई-गोवा महामार्गावरील अवजड वाहतूक आज पाच जानेवारीला बंद ठेवली जाणार आहे. याबाबतची अधिसूचना जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांनी जारी केली आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्याचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आज लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या परिसरात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील विविध शासकीय योजनांचे एक लाख लाभार्थी येणार आहेत. त्यांच्या वाहतुकीसाठी दोन हजार बसेस आणि शेकडो चारचाकी वाहनांची व्यवस्था प्रशासनाने केली आहे. यामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून आज पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेपर्यंतच्या कालावधीत दूध, डिझेल, स्वयंपाकाचे गॅस, औषधे, ऑक्सिजन, भाजीपाला इत्यादी जीवनावश्यक वस्तू वाहून नेणाऱ्या वाहनांना वगळून इतर सर्व अवजड जड वाहनांना बंदी करण्यात आली आहे, असे जिल्हाधिकारी योगेश म्हसे यांनी सांगितले आहे.